भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण आणि विक्री तसंच नशेखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांच्यावर टास्क फोर्सच्या माध्यमातून एमआयडीसी पोलिसांनी 27 ऑक्टोबर रोजी कुपवाड हद्दीमधील फॉरेस्ट ऑफिस ते दत्तनगर रोडवर हॉटेल वैभवच्या समोर सापळा रचून गांजा विक्री करणाऱ्या धोपल उर्फ डोक्या महिमान्या काळे, वयवर्ष 25, राहणार पाण्याच्या टाकीजवळ सावळी आणि कान्या शिवाजी पवार, वयवर्ष 45, राहणार मायाक्का मंदिराजवळ कवलापूर यांना 53,125 रुपयांच्या 2 किलो 125 ग्रॅम गांजासह ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वजित गावडे, पोलीस उपनिरीक्षक दीपाली कोळेकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नलवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र जाधव, police head constable Appaso Narote, Sandeep Patil, Gajanan Jadhav, Nikesh Kolekar, Sita Dhanawade, police constable Pravin Mohite, Avinash Patil, Madhukar Sargar, Rekha Sargar आदींनी केली आहे.